इचलकरंजीत वी मिनिस्टोअर या नव्या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे, राजू आलासे तसेच चंद्रकांत इंगवले, राहुल जानवेकर आणि कपिल शेटके या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. शाहू स्कूल कॉर्नर येथील कोळेकर कॉम्प्लेक्समध्ये श्रीराम एंटरप्राइजेसतर्फे रमेश शंकरराव इंगवले, ओंकार इंगवले आणि स्वरूप इंगवले यांच्या पुढाकाराने व्ही कंपनीचे मिनी स्टोअर सुरू करण्यात आले आहे. माजी आमदार राजीव आवळे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, उद्योजक राजू चव्हाण, पूर्णानंद सव्वाशे आणि व्ही कंपनीचे कोल्हापूर AGM Shahid Ansari, FL operation manager Nikhil Patil आदी उपस्थित होते. माजी नगरसेवक अमरजीत जाधव, राजवर्धन नाईक, सतीश मुळीक, शिवप्रतिष्ठानचे प्रसाद जाधव आणि मित्र परिवार तसेच समाज बांधवांनी शुभेच्छा दिल्या. या मिनी स्टोअरमध्ये ग्राहकांना सिम कार्ड विक्री, प्रीपेड व पोस्टपेड कनेक्शन यासह विविध प्रकारच्या सेवा पुरवल्या जाणार आहेत. व्ही कंपनीच्या सेवांचा विस्तार करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल. ग्राहकांना सहज व जलद सेवा देण्याच्या उद्देशाने हे केंद्र सुरू करण्यात आले आहे. उद्घाटन सोहळ्यात बोलताना VI कंपनीचे ऑपरेशनल मॅनेजर निखिल पाटील यांनी सांगितले की, इचलकरंजी शहराच्या कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी आणखीन 15 नवीन टॉवरचे काम सुरू असून ते लवकरच कार्यान्वित केले जातील. शिवाय नवीन स्टोअरच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ग्राहकांसाठी विशेष ऑफर जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये 1500 रुपये किमतीपर्यंत फॅन्सी नंबर्स फ्रीमध्ये देण्याची आणि फॅमिली प्लॅनवर 30%पर्यंत सवलत देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. उद्घाटन सोहळ्याला उत्साही आणि सकारात्मक वातावरण लाभले असून स्थानिक उद्योजक व समाज बांधवांनी या उपक्रमाचे स्वागत केले आहे.